आपल्या सर्वांचे माझ्या royal Marathi Bhakti यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुळशीच्या जवळ या वस्तू नक्की ठेवा. तुळशीचे रोप प्रत्येकाच्या घरात असतेच. घरात हे रोप असणे शुभ आणि पवित्र मानले जाते. प्राचीन काळापासून ते कौटुंबिक सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीचे विशेष महत्त्व आहे आणि भगवान विष्णूच्या शक्तीचे प्रतीक म्हणून त्याची पूजा केली जाते. तसेच घरात तुळशीचे रोप असल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वातावरण शुद्ध होते असे मानले जाते. की तुळशीच्या झाडाजवळ ठेवलेल्या काही वस्तू घरात सकारात्मकता वाढवतात, तसेच तुमची प्रलंबित कामे देखील पूर्ण होतात. तुळशीच्या झाडाजवळ काही वस्तू ठेवणे आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमचे प्रलंबित काम लवकर पूर्ण करायचे असेल, तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी आणि तुमच्या घरात सकारात्मक वातावरण हवे असेल तर तुळशीच्या झाडाजवळ काही वस्तू ठेवणे आवश्यक आहे. हे उपाय सोपे आहेत, परंतु त्यांचा प्रभावी परिणाम होतो. तुळशीच्या झाडाची नियमितपणे काळजी घेणे, ते योग्य दिशेने ठेवणे आणि त्यांच्याजवळ विशेष वस्तू ठेवणे हे तुमच्या जीवनात आनंद आणि यश मिळवण्याचे सोपे मार्ग आहेत. चला तर मग जाणून घेऊयात की त्या कोणत्या वस्तू आहेत. तुळशीजवळ या वस्तू ठेवण्याचे फायदे. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवा. शाळीग्रामला भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता वाढते. व्यवसाय, नोकरी आणि घरात सौभाग्य वाढवण्यासाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे. तुळशीच्या झाडाजवळ हळद ठेवा. प्राचीन काळापासून हळदीचा वापर शुभ मानला जात आहे. तुळशीच्या झाडाजवळ हळद ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. यामुळे व्यक्तीचे धन आणि संपत्ती वाढण्यास मदत होते. हा उपाय सोपा आहे, परंतु त्याचे परिणाम खोलवर आहेत. तुळशीच्या झाडाला कच्चे दूध अर्पण करा. तुळशीच्या झाडाला कच्चे दूध अर्पण केल्याने झाड आणि घर दोन्ही शुद्ध होते. ही प्रथा केवळ घराची ऊर्जा शुद्ध करत नाही, तर आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी देखील फायदेशीर आहे. यामुळे प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्यास देखील मदत होते.
तुळशीजवळ गोमती चक्र ठेवा. वास्तूमध्ये गोमती चक्र शुभ आणि सशक्त मानले जाते. तुळशीजवळ गोमती चक्र ठेवल्याने घरात धन, सौभाग्य आणि समृद्धी येते. आर्थिक किंवा व्यावसायिक आव्हानांना तोंड देणाऱ्यांसाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे. तुळशीच्या झाडाजवळ नाणी ठेवा. तुमच्या घरात तुळशीच्या झाडाजवळ काही जुनी किंवा नवीन नाणी ठेवल्याने संपत्तीचे दरवाजे उघडतात. हा उपाय लहान गुंतवणुकीत आणि लहान आर्थिक लाभात मदत करतो. दररोज कोमट पाण्याने नाणी स्वच्छ करणे देखील महत्त्वाचे आहे. तुळशीच्या झाडाजवळ लवंग आणि कापूर ठेवा. तुळशीच्या झाडाजवळ लवंग आणि कापूर ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण होते. यामुळे घरात आरोग्य आणि समृद्धी वाढते. तुळशीच्या झाडाजवळ लाल रेशमी कापड ठेवा. तुळशीच्या झाडाखाली लाल रेशमी कापडाची पट्टी ठेवणे शुभ मानले जाते. या उपायामुळे घरात ऊर्जा संतुलन राखण्यास आणि कुटुंबात सौभाग्य आणण्यास मदत होते. वरील माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.